थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आपल्याला काही खायचं असेल तर आपल्यासमोर एकच गोष्ट येते की ती म्हणजे गरम चहा आणि पकोडा, आणि तो सुद्धा सर्वांच्या आवडीचा आहे. सर्व पकोडे या पकोड्याच्या समोर फेल लागेल. एक वेळा खरंच ट्राय करा. हा आहे स्टफ ब्रेड पकोडा. मानूया की ब्रेड पकोडा ही काही नवीन डिश नाही, याला तर आपण नेहमीच बनवत असतो, पण हा खास नवीन टेस्ट सोबत खूपच छान लागेल. याला खरंच ट्राय करा. नमस्कार, मी रश्मी Special Pahunchar या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम ब्रेड पकोड्याकरिता बटाट्याचे स्टफिंग बनवण्याकरिता मी साधारणतः 8 ते 9 बटाटे घेतलेले आहे. त्याला कुकरच्या साहाय्याने मोठे बटाटे असेल तर 5 आणि छोटे बटाटे असेल तर 4 सिट्या घेऊन उकळवून घेऊया. त्यानंतर ब्रेडला लावण्याकरिता चटणी बनवूया. त्याकरिता मी थोडी पालक कापून घेतलेली आहे आणि ताजे मटर आणि 4 ते 5 हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याला मिक्सरच्या साहाय्याने थोडे पाणी घालून बारीक करून घेऊया. अशा प्रकारे यामध्ये थोडे पाणी घालून हे मिश्रण बारीक करून घेतलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. ब्रेडला लावण्याकरिता ग्रीन चटणी ही संपूर्णपणे बनवून तयार झालेली आहे. यामध्ये चवीपुरते मीठ टाकूया. यानंतर बटाट्याचे स्टफिंग बनवण्याकरिता मी साधारणतः 5 ते 6 कांदे बारीक कापून घेतलेले आहे. त्यासोबतच 8 ते 10 हिरवी मिरची सुद्धा बारीक कापून घेतलेली आहे आणि त्यासोबतच थोडी कोथिंबीर सुद्धा बारीक कापून घेतलेली आहे. बटाटे हे उकळवून झालेले आहे आणि या बटाट्याचे साल सुद्धा मी काढून घेतलेले आहे. यानंतर स्टफिंग बनवायला सुरुवात करूया. त्याकरिता मी एका भांड्यामध्ये साधारणतः मोठ्या चमच्याने 4 चम्मच तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल हे गरम झालेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये जिरे मोहरी टाकूया. त्यासोबतच थोडा कढीपत्ता सुद्धा घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया. त्यानंतर हिरवी मिरची आपण कापून घेतलेली आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. हे संपूर्ण मिश्रण आपण तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर साधारणतः 1 टेबलस्पून मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया.
त्याचबरोबर साधारणतः 1 टेबलस्पून मी धने पावडर घेतलेली आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. त्यानंतर हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून तेलामध्ये छान परतून घेऊया. त्यानंतर बारीक कांदे कापून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे तेलामध्ये आपल्याला लालसर होईपर्यंत हे संपूर्ण मिश्रण परतून घ्यायचे आहे. कांदे आणि मिरचीचे मिश्रण हे हळूहळू लाल होत आहे आणि याचा रंग सुद्धा बदललेला आहे, ते तुम्ही बघू शकता. कांदे आणि बाकीचे मिश्रण हे तेलामध्ये छान लालसर झालेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये साधारणतः 1 टेबलस्पून हळद आणि अर्धा टेबलस्पून तिखट टाकूया. त्यासोबतच चवीपुरते मीठ टाकून त्यानंतर हे संपूर्ण मिश्रण तेलामध्ये एकजीव करून परतून घेऊया. अशा प्रकारे तेलामध्ये तिखट आणि संपूर्ण मिश्रण हे आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये बटाटे उकळून घेतलेले आहे, त्याला अशा प्रकारे बारीक करून ते यामध्ये टाकून हे संपूर्ण मिश्रण परतून घेऊया. त्यानंतर या बटाट्याच्या स्टफिंगला 1 ते 2 वाफ येण्याकरिता मी यावर झाकण ठेवलेले आहे. या बटाट्याच्या चटणीला छान 1 ते 2 वाफ आलेली आहे. बटाट्याचे स्टफिंग किंवा चटणी ही संपूर्णपणे बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करून यामध्ये कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर आपण हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घेऊया. यानंतर पकोडे बनवण्याकरिता बेसन घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये पाव चम्मच सोडा घेतलेला आहे, अर्धा टेबलस्पून जिरा पावडर, अर्धा टेबलस्पून हळद आणि 1.5 टेबलस्पून तिखट घेतलेले आहे आणि त्यासोबतच चवीपुरते मीठ टाकूया. त्यानंतर यामध्ये या चमच्याने साधारणतः 6 ते 7 चम्मच मी बेसन घेतलेले आहे.
त्यानंतर हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे मिश्रण भिजवून घेऊया. अशा प्रकारे यामध्ये थोडे थोडे पाणी घालून पातळ असे मिश्रण भिजवून घ्यायचे आहे. संपूर्ण मिश्रणाचे गोळे मिटेल अशा प्रमाणे या बेसनाचे पातळ असे मिश्रण भिजवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला पकोड्याकरिता पातळ असे बेसन भिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर रईच्या किंवा फेटणीच्या सहाय्याने हे संपूर्ण बेसन फेटून घेऊया. असे हे पकोड्याकरिता बेसन हे भिजवून झालेले आहे. त्यानंतर ब्रेडच्या स्लाइसचे मी ट्रँगल या शेपमध्ये काप करून घेतलेले आहे. यानंतर मी यामध्ये स्टफिंग भरण्याकरिता ब्रेडच्या ट्रँगल अशा एका स्लाइसला ग्रीन चटणी केलेली आहे, ती या एका स्लाइसला लावूया. अशा प्रकारे आपल्याला ग्रीन कलरची चटणी एका साईडला लावायची आहे. त्यानंतर दुसऱ्या स्लाइसला आपण बटाट्याचे स्टफिंग केलेले आहे ते यावर लावूया. त्यानंतर स्लाइसच्या ट्रँगल अशा शेपवर दुसरा ट्रँगलचा शेप करून हे पॅक करून घेऊया. अशा प्रकारे मी संपूर्ण स्टफिंग भरून हे ब्रेड पकोडा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर हे तळण्याकरिता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्यानंतर स्टफिंग केलेले ब्रेड संपूर्ण बाजूने बेसनामध्ये बुडवून या गरम तेलामध्ये टाकूया. आणि इथे आणखी एक ट्रिक म्हणजे जेव्हा आपण ब्रेड पकोडा टाकतो तर तो मोठा असतो, त्यासाठी हा दुसऱ्या बाजूनेही तळला जावा त्यासाठी चमच्याने यावर गरम तेल टाकत राहा आणि हळू पलटवल्यानंतर आणि मीडियम फ्लेमवर हा बनवायचा आहे. यामध्ये सोडा टाकल्यामुळे हा पकोडा छान फुललेला आहे, ते तुम्ही बघू शकता.
असा हा ब्रेड पकोडा संपूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. यावर चाट मसाला टाकून तुम्ही सर्व करू शकता. आणि त्यासोबतच तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्यासोबतच व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.